नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण market sarkhe veg manchurian पाहणार आहोत. याकरिता इथे मी एक कोबीचा गड्डा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत एक वाटी बारीक चिरलेले गाजर टाकून घ्यायचे आहेत. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. त्यानंतर एक बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घेऊयात आणि एक वाटी इथं मी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत एक चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट इथं मी टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत एक चमचा लसूण आले पेस्ट, एक चमचा सोया सॉस आणि market सारखं दिसण्यासाठी इथं मी चिमूटभर खाण्याचा लाल कलर टाकलेला आहे. नको असेल तर स्किप करू शकता. एक वाटी मैदा आणि छोटे 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण की आपण कोबीचं पाणी पिळून काढलेलं नाही. जसजसं आपण कोबीमध्ये हे मिक्स करत जातो तसतसं कोबीचं पाणी रिलीज होतं आणि आपले मसाले छान असे मिक्स होतात. तुम्हाला जर बॅटर पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे मैदा वाढवू शकता. अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घेतलं की हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याचे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता हे बॉल्स बनवून ठेवायचे नाहीत, तर एक एक बॉल्स बनवले की लगेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर बॉल्स बनवून ठेवला तर ते पातळ होतात आणि त्यांचा शेप नंतर बिघडतो. याकरिता लगेच तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि तेलामध्ये मध्यम आचेवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि हे टाकल्यानंतर लगेच तुम्ही चमच्यानं हलवू नका, नाही तर त्यांचा शेप बिघडतो, कोबीज पूर्णपणे तेलात सुटतात. तर छान 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती तळली गेली की त्यानंतरच त्यांना चमचा लावा आणि पूर्ण कलर येऊसपर्यंत तळून घ्या. तर सेम प्रोसेसने मी दुसरी बॅच देखील इथे तळून घेते. सगळे आपण manchurian इथे तळून घेऊयात याच पद्धतीने. तर सगळे ड्राय manchurian आपले तळून तयार झालेले आहेत. आता market सारखे बनवण्यासाठी पॅनमध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा देखील बारीक चिरून टाकायचा आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक शिमला मिरची बारीक चिरून, एक वाटी बारीक चिरलेले कोबीज, त्याचसोबत एक वाटी बारीक चिरलेले कांदा पात आहे, एक बारीक चिरलेला गाजर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. मीठ अगदी थोडंसं कमी टाकायचं, कारण की सॉस देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि मंद आचेवरती 2 मिनिटे परतून घ्यायचं, जास्त वेळ भाज्या शिजवायच्या नाहीत. त्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस आणि 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे. व्हिनेगर नसेल तर 1 चमचा लिंबाचा रस देखील तुम्ही इथे टाकू शकता.
2 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घ्यायची आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून त्याची स्लरी बनवायची आणि ती स्लरी यामध्ये टाकून घ्यायची आहे. कलर बदलूसपर्यंत स्लरी आपण परतवून घेऊयात, फक्त 2 मिनिटे लागतात. तुम्हाला जर मार्केटसारखा कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये देखील लाल कलर टाकू शकता. आता त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि जे आपण manchurian तळून घेतलेले होते ते manchurian तुम्हाला कितपत हवे आहेत तितकी तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता आणि छान असे 2 मिनिटे यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता परतवून झाल्यानंतर वरून थोडीशी कांद्याची पात टाकून घ्यायची आणि साखर आठवणीने इथे 1 चमचा साखर टाकून घ्यायची. साखरेमुळे सगळे टेस्ट बॅलन्स होतात आणि मस्त अशी मार्केटसारखी टेस्ट लागते. मी ते साखर टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही नक्की टाका. तर तयार आहेत आपले अगदी सोप्या पद्धतीने veg manchurian. नक्कीच रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.